नो नेशन नो इलेक्शनची तयारी संजय राऊतांचा सरकारवर हल्ला बोल केंद्रातील एन डी ए प्रणित मोदी सरकारनं केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत वन नेशन वन इलेक्शनचा निर्णय घेतला आहे आणि त्यानंतर देशभरात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत त्यात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत मोदी सरकारवर नो नेशन नो इलेक्शनची तयारी करत असल्याचं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला आहे मोदी सरकारनं आपल्या दोन टर्मच्या कार्यकाळात नोटबंदी कलम तीनशे सतरा कलम हटवणं अयोध्येतील राम मंदिर उभारणं अशा प्रकारचे धाडसे निर्णय घेतले आहेत वन नेशन वन इलेक्शनबाबत आता राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच एन डी ए कायदा करण्याच्या तयारीत असून याबाबत मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात निर्णय झाला आहे या निर्णयाला एन डी एतील सर्व घटक पक्षांनी पाठिंबा दिल्याचं समोर येत आहे कालची काही वन नेशन वन इलेक्शनची घोषणा केली आहे ती दोन हजार एकोणतीसची तयारी असून जे चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाहीत मुंबई महापालिकेच्या निवडणुका घेऊ शकत नाही त्यांनी वन नेशन वन इलेक्शनचा फंडा आणावा हा मोठा झोल आहे असा घणाघाती आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे प्रत्येक राज्याची वेगळी संस्कृती आहे प्रत्येक राज्यातलं वेगळं हवामान आहे संस्कृती बदलण्याचा हा प्रयत्न आहे आधी महानगरपालिकेच्या निवडणुका राज्याच्या निवडणुका एकत्र घेऊन दाखवा असं आव्हान राऊत यांनी मोदी सरकारला केलं आहे वन नेशन वन इलेक्शन हे लोकशाही विरोधी आहे ही देशाच्या विरोधी कृती असल्यामुळे सदर भूमिकेला आमचा विरोध आहे भविष्यात त्यांचा नो इलेक्शनचा नारा असू शकतो आम्ही सगळेपासून यावर चर्चा करू इंडिया आघाडीत चर्चा करू मोदी यांना अर्थशास्त्र कधीपासून कळायला लागलं ते अर्थमंत्री कधी झाले याआधी निवडणूक झालेल्या आहेत घटनेनुसार याआधी या गोष्टी झालेल्या आहेत त्यांनी नवीन घटना लिहू नये देशाच्या दृष्टीनं हे काही फायद्याचं नाही पैसे वाचवायचे आहे तर देशातली लूट थांबवा निवडणुकातील खर्च दिसलोय पण लूट दिसत नाही असा टोला संजय राऊत यांनी मोदी सरकारला लगावला आहे काल जी काही घोषणा केलेली आहे वन नेशन वन इलेक्शन हे दोन हजार एकोणतीस साली एकत्र निवडणुका घेतील जे नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकले नाही मुंबई महानगरपालिकेसह चौदा महानगरपालिकांच्या निवडणुका घेऊ शकत नाही जम्मू काश्मीर जसे राज्य सारख्या राज्यात तीन तीन वर्ष निवडणुका घेऊ शकले नाही मणिपूरला जे सरकार पळून जात आहे त्यांनी वन नेशन वन इलेक्शनचा फंड आणावा हे जरा आश्चर्यकारक लोकशाहीला हिंदुस्थान हा एक मोठा देश आहे महान देश आहे प्रचंड लोकसंख्या आहे अनेक राज्य आहे त्या राज्यामध्ये विविधता आहे भाषा आणि प्रांत वेगळे आहे संस्कृती वेगळी आहे हवामान प्रत्येक राज्यातलं बदलत असत घटनाकारांनी हिंदुस्थानच्या संविधानकारांनी आम्ही जे म्हणतो ना संविधान बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे संविधान बदलण्याच्या संविधानामध्ये जे काही मार्गदर्शक तत्व आहेत ती बदलली जात आहेत लोकसभा निवडणुका राज्यसभा निवडणुका राज्याच्या निवडणुका त्यांना यासाठी एकत्र घ्यायच्या कारण ईव्हीएम मध्ये किंवा यंत्रणे मुळे एकाच वेळेला निवडणुका जिंकायच्या एकदाच इव्हीएम फिट करून टाकायचे दुसरा असा आहे की आधी महानगरपालिकांच्या निवडणुका घेऊन दाखवा एकत्र राज्यांच्या निवडणुका घेऊन दाखवा एकत्र वन नेशन वन इलेक्शन हे लोकशाही विरोधी आहे भविष्यामध्ये कदाचित नो इलेक्शन हा त्यांचा नारा असेल त्याची सुरुवात आहे आज वन नेशन वन इलेक्शन भविष्यात हा देशच राहणार नाही नो इलेक्शन नो नेशन हे हे करू शकतात त्याची तयारी आहे आम्ही सगळे इंडिया आघाडीचे लोक एकत्र बसून याच्यावरती चर्चा करू जेव्हा संसदेमध्ये हा प्रस्ताव येईल विधेयक येईल त्याच्या आधी आम्हाला चर्चा करावी लागेल पण भारतीय जनता पक्षाचं प्रत्येक पाऊल हे संविधानाला आव्हान देणार आहे घटनाकाराने संविधानाच्या निर्मात्याने ज्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत त्या लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या संविधानावरच हल्ला करताना दिसत आहेत मागे वन वन किंवा या संकल्पनेमागे देशात ज्या वारंवार निवडणुका होतात आणि त्यावर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च होतात एक तर एकत्रित निवडणूक घेतल्याचा खर्च कमी मोदी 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 यांना अर्थशास्त्र कधीपासून कळायला लागतात मोदी यांना हे अर्थशास्त्र कधीपासून कळायला लागलं आणि मोदी हे किती कधी झाले अर्थमंडित इतक्या वर्षामध्ये काळजीपूर्वक विचार करून घटनेमध्ये या तरतुदी केलेल्या आहेत नरेंद्र मोदी यांनी नवीन संविधान नवीन कायदा लिहू नये त्यांच्या लोक हा त्यांचा राजकीय स्वार्थ आहे भारतीय जनता पक्ष भविष्यात राज्यात आणि लोकसभेत हरणार आहे हे नक्की झाल्यामुळे अशा प्रकारचे फंडे ते थेट प्रश्न आहे वन नेशन वन दर्शवलाय शिवसेना युनिटीची भूमिका काय विरोध आहे हो कारण विरो हे संविधान विरोधी आणि घटना विरोधी देशाच्या एकात्मतेच्या विरोधी आहे राष्ट्रीय एकात्मता ज्याला म्हणतो भाषा संस्कार संस्कृतीच्या विरोधी आहे मुळात हे देशाच्या विरोधीच कृत्य आहे तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत एकाच वेळेला म्हणून जर तुम्ही हे फंडे करत असाल तर त्याचा देशाच्या दृष्टीने काय फायदा नाही निवडणुकीमध्ये खर्च होतो मग लूट थांबवा ना देशातील भ्रष्टाचाराच्या जा माध्यमातून लूट आणि दरोडेखोरी सुरू आहे ती आधी थांबवा निवडणूक ही लूट नाही निवडणूक ही लोकशाहीची गरज आहे ज्या पद्धतीनं लाडक्या उद्योगपतींच्या माध्यमातून देशाची लूट सुरू आहे ती थांबवायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक टेंडर मध्ये घोटाळा आहे शिंदे यांचा सरकार जो घोटाळा करते प्रत्येक ठिकाणी घोटाळा आहे तो थांबवा महानगरपालिकांच्या निवडणुका यासाठी घेतल्या जात नाही कारण मुंबई सारख्या पुण्यासारख्या नागपूर सारख्या महानगरपालिकेत प्रशासकाच्या माध्यमातून लूट सुरू आहे ती थांबवा तुम्हाला निवडणुकीतला खर्च दिसतोय पण लूट दिसत नाही ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई